अधिक एक महत्त्वाची बातमी आहे पुण्यातून, अतिशय महत्त्वाची. काल पुण्यात अभाविप आणि SFIच्या विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या राड्याचा व्हिडिओ समोर आलाय. ABP माझाच्या हाती हा व्हिडिओ लागलाय. काल अभाविप आणि FSIच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या मारहाण प्रकरणी पोलिसांनी 9 विद्यार्थ्यांना अटक केली आहे. तसंच प्रकरण चिघळू नये म्हणून कॅम्पसमध्ये मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आलाय. सैनिकांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारकांच्या निषेधार्थ SFIच्या विद्यार्थ्यांनी पोस्टर लावलं. त्या पोस्टरवर भाजपचा उल्लेख असल्यामुळे अभाविपनं आक्षेप घेतला आणि दोन्ही संघटनांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली आणि हाच तो एक्सक्लुझिव्ह व्हिडिओ ABP माझाच्या हाती लागलाय. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे पुण्याचे प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्यासोबत आहेत. मंदार, नेमक्या कुठल्या गोष्टीवरनं हा सगळा राडा झालाय?
दीपक, काल रात्री 8:30 ते 8:45 दरम्यानची ही घटना आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की काही तरुणांना लाकडी फळी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण होते आहे. SFIच्या कार्यकर्त्यांचा दावा आहे की ABVP कडून त्यांना ही मारहाण करण्यात आलेली आहे. ABVPचे पुणे विद्यापीठातील काही कार्यकर्ते आणि त्याचबरोबर बाहेरून आलेले काही कार्यकर्ते यांच्याकडून ही मारहाण झालेली आहे. SFIच्या या विद्यार्थ्यांवरती आज उपचार देखील करण्यात आले. SFIच्या दाव्यानुसार हे जे विद्यार्थी आहेत त्यांना काही जणांना फ्रॅक्चर ही त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि या वादाला जे काही कारण ठरलं ती पोस्टरबाजी. SFI कडून 27 तारखेला एक मोर्चा काढण्यात येणार आहे. दुसऱ्या बाजूला ABVPने देखील 27 तारखेला एका मोर्चाची घोषणा केलेली आहे. SFIचा जो मोर्चा असणार आहे तो प्रशांत परिचारक यांनी जे वक्तव्य केलेलं होतं सैनिक आणि त्यांच्या पत्नींबद्दल, त्याचा निषेध करण्यासाठी होता आणि त्या संबंधातली पोस्टर SFIचे कार्यकर्ते काल रात्री पुणे विद्यापीठातील रिफेक्टरी हा जो मध्यवर्ती भाग आहे त्या ठिकाणी चिकटवत असताना त्या ठिकाणी ABVPचे कार्यकर्ते आले आणि त्यांनी मारहाण केली असं SFIच्या विद्यार्थ्यांचा आरोप आहे. तर ABVPच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की SFIच्या विद्यार्थ्यांनी त्यांना शिवीगाळ केली किंवा त्यांनी ABVPच्या विरोधातली पोस्टर्स लावली आणि तिथून वादाला सुरुवात झाली. परंतु या व्हिडिओमध्ये आपण पाहतो आहोत की मोठ्या प्रमाणात मारहाण होते आहे. आणि दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे या व्हिडिओमध्ये आपण हेही पाहतो आहोत की त्या ठिकाणी विद्यापीठाचे सुरक्षा रक्षक उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये ही मारहाण होते आहे. ही अतिशय गंभीर बाब आहे. आज या सगळ्या प्रकाराबाबत पोलिसांशी जेव्हा आम्ही बोललो तेव्हा पोलिसांनी कोणतीही ठोस माहिती देण्यास नकार दिला किंवा काय कारवाई होते आहे याबाबत पोलिसांनी फक्त एवढंच सांगितलं की दोन्ही बाजूंचे मिळून 9 कार्यकर्ते अटक करण्यात आलेले आहेत. परंतु मारहाणीला सुरुवात कोणी केली,
मंदार, सध्याची परिस्थिती काय आहे थोडक्यात सांगशील?
सध्या दीपक, त्या ठिकाणी तणावाचं वातावरण आहे, पोलिसांचा बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात आहे.
मंदार, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.